नमस्कार मित्रांनो, विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या तारखेमध्ये मोठा बदल झाला आहे. काय बदल झाला आहे? विद्यार्थी आणि पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, जाणून घेऊया. इयत्ता पाचव्या आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या तारखेमध्ये बदल झालेला आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी आता बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिलेली आहे. बावीस फेब्रुवारी रोजी आता शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. मूळ तारीख होती आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, तर आता नवीन तारीख आली आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी ही परीक्षा होणार आहे. या अगोदर आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शिष्यवृत्ती परीक्षा होणार होती, परंतु आता त्या तारखेमध्ये बदल झाला आहे. आता ही परीक्षा बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. काय कारण आहे बदलण्याचं? तर महत्वाचं कारण आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सीबीएसईची सी टेट परीक्षा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिक्षक हे पर्यवेक्षक, परीक्षा केंद्र प्रमुख म्हणून काम करत असतात. याच कारणामुळं या ठिकाणी ही परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.